माझा नाद करू नका रे, मी लय डेंजर ब्लॉगर आहे. आता मी सुरुवात केली का मी थांबत नाही, आपल्या मारामारीच पडते. तो का निकाल आला पाहिजे साहित्य नाही चालेल, पण व्हिडिओ थांबता कामा नाही. आता आपल्या ट्रॅफिक लागेल मानपाड्याला, तर आपण डायरेक्ट मधल्या टाकू, मधल्या टाकली की तिथून तिथून निघू डायरेक्ट, टेन्शन नाही यार. <laughs> गावात भाभी चल.
नको ए, अरे थांब, तुझ्या आईचा उंदीर तुझे.
तुझे अंडर पॅन्ट घ्या हो, सफेदवालीच घ्या. काय तुम्हाला कंचा का अभी भी ट्रेन मध्ये या कभी भी वाटोला हवा. सरकारी नोकरी पाहिजे तुम्हाला. मरेल नवरा इथं पोरीचा येऊ येऊन वासानच. हे बघ. मुंबई मेरी जान ये. Hi guys, good morning. कसे आहे सर्व, मजेत का? तर स्वागत आहे तुमचा आपल्या ब्लॉगमध्ये. गाडी बंद पडलेली आहे. सगळ्या माझ्या भावांना आणि त्यांच्या बहिणींचं स्वागत करतो मी माझ्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललेलो आहे कपडे आणायला, कारण की आता आम्ही जाणार आहे पुण्याला. ए मादर गेली आरवी <laughs> आईला त्यांना केला वाटला. तर आता आम्ही जाणार आहे कपडे आणायला मुंबईला, सीधा मुंबई शिवाय आम्ही कपड्याची बात करतो. पाऊस आलेला आहे जोरात. चला तुम्हाला नंतर भेटतो, नंतर भेटतो गाईज, नंतर सांगतो तुम्हाला सगळा. एक दुकान मनुष्य घेतले बरोबर, तुम्ही बघून आईचा गाव पडलो वाटतं. चला आजची ब्लॉग एनर्जेटिक आहे, वाट लावून देऊ. अरे बाबा, ए घराजवळ आपल्या काय काय नाही, रिक्षा आहे, फोर व्हीलर आहे, पण आम्हाला बाईकवर जायचं, कारण की डोंबिवलीला फोर व्हीलर पार्किंग करून देत नाही असं मला नयननी सांगितलंय. मला तर नाही वाटत. तर तुम्हाला जर खोटा वाटत असेल तर बघा, ही रिक्षा पण आहे इथं, आपली गाडी पण, ही गाडी पण आहे. ते सगळं आपलंच आहे, का टेन्शन नाही. चला, मी जसं बोललो का आपला काम साधा नाही आहे. आता पाऊसच एवढा येतो, मग विचार केला का फोर व्हीलरच नाही बरं. बरं चला मग आता काय करणार, पैसा तवरा खर्चिक काम आपला.
पैसा ही पैसा हो गया.
चला मुंबईला नाही म्हणजे डोंबिवलीला पार्किंग पर्यंत नेतो कसं तरी. काय करणार, पैसा पाणी भिजलो नाही पाहिजे, कारण की आता आम्ही बुधवारी निघणार आहे फिरायला. इथू शेठ महाराष्ट्राच्या बाहेर वाटतं, मला तरी वाटतं का पहिल्यांदा चालले. पहिल्यांदा नाही मग इथे महाराष्ट्राच्या बाहेर केव्हा गेला तू? हा?
दोन वेळा.
का कुठे गेला?
तुला वाटलं तू जिंकतस का?
कुठे गेलता तू?
गेलतो ना कुठं.
कुठं सांग ना मला, नाव सांग ना.
मला नाव तर ना आठवण, पण गेले 100%.
मला तर असं वाटतं फक्त एकविरेला गेलेस तू, तो बी आउट ऑफ महाराष्ट्र नाही भाऊ.
यार बरोबर अरे सलीला गेलतो शालेंशी.
कुठं आउट ऑफ महाराष्ट्र नाही, चल का आउट ऑफ महाराष्ट्र गेली रे?
ए गेली म्हणजे पैसे तवर दिल तर.
किती आवर किती?
दिल तर.
आईला शिव पिऊ देतो मला.
अरे
तुम्ही ब्लॉगिंग काय समजून घ्या, आम्ही कसं ब्लॉग बनवित नाही ना, त्याच्यामुळे आता याची सवय तुटलेली आहे. चला भेटा पुढं. नयन आले, त्यांची जरा प्रॉब्लेम झाला घरात, पण त्याचा लुक बघाल ना तुम्ही, लुक लुक बघा, लुक लुक दाखवा आपला.
रस्ता बघ कसा बनवले.
रस्ता टॉपचा बनवला, लुक तर आधी टॉपचा आहे तुझा. टोपी काढून दाखव ना लुक आपला.
असं तर नसते बाई.
असं तर गेला लुक तो.
चल ना आता.
असं नसतं काय. चला, रुतबा कमी नाही आलाय पाहिजे. बरं गाडी घरान गाड्या बरं जाम होत आपल्या लोकांना खोटा वाटेल म्हणून बघ गाडी कारच लागली. पाऊस आता गेले, मी काय बोलतो कारच का परत स्कूटी काय याला नुसतं डोक्याला. अरे पार्किंगचे पैसे जास्त आहेत, दुसरा काहीच नाही.
हा.
पार्किंगचं 200 रुपये मी बघलेला तिथं.
ते कमी आहे.
ए दिला शंभर दे.
चला काय. हा, पाऊस आला.
ओ पाणी आला, पाणी आला.
ओ, ओ.
वायपर लाव, वायपर लाव.
नाही, तुला माहिती आहे का तो? ओ, ओ. काम बघायला गेलो काय आम्ही एक ठिकाणी
ओ बाबा बाबा.
कामावर 2 दिवस गेलो. एक भैया होता तिथं, त्याला त्याला उमा आणलेला वाटतं, असंच करीत ओ ओ राज असं. ते सर सांगता बोलतं का असतं, म्हणाले सांगा बोलतं, मी बी असतं बोलतं. त्याच्या भेंची त्यांना कामच सोडलं आम्ही.
जॉईन व्हायच्या आधी.
हो तुझ्या बन करशील पलटी.
चल भाभी.
या अरे टर्नर 7 डिग्री. आता आता 90 डिग्री आले आता 90.
अरे श्रीमान भाऊ वॅगनरला नावा ठेवतो.
दाखव 90 डिग्री दाखव.
अरे वॅगनर
पुरत माझ्या मम्मी आहे.
ए, घेतली.
एकवीस माझ्या मम्मी दाखव.
अरे श्रीमान भाऊ वॅगनर आमची आई लय भारी.
तुला समोरचे पण आले.
ही बघ वॅगनर संग टॉपचा नाही रे नाही रे.
हा.
आता तुम्हाला दाखवतो गाडीचा पिकअप वॅगनरचा. मला जरा वायपर बंद करून दे, लगेच ब्रेकर येत आहे, नाही तर ती दाखवली असते ना. आता टर्न बघा.
0.5 सेकंदान 0 to 100 होतं.
हो.
ब्रेकिंग सिस्टम दाखव, ब्रेकिंग.
ओ my God.
मागच्या तुझं फुलं आलं वाटते.
एक.
किती आहेत, किती एअर बॅग आहेत?
एकच.
कमी ड्रायव्हरला.
एकच आहे का?
फक्त मीच वाच. जाऊ दे, वाराणसीला आपला काशीला चालले होत ना आता तुमच्या आस्ती आणि तिथं लागला तर तुमचं माहीतच इथून नेलं गाडी.
नाही ना.
ए.
ए ए अरे असती ना तुझ्या आईला. अरे ए ब ब ए.
ए.
कसा टर्न होतोय हो?
शेतात माहित आहे ना.
अरे शेतावर लावले हात आणि माणसा घेतले ना साथ. मुंबईला जाताना वाटतं अक्का 15 मिनिटं इथून.
ए नाही गाणी लाव.
माझा नाद करू नका रे, मी लय डेंजर ब्लॉगर आहे. आता मी सुरुवात केली का मी थांबत नाही, आपल्या मारामारीच पडते. तो का निकाल आला पाहिजे साहित्य नाही चालेल, पण व्हिडिओ थांबता का नाही. गुलाम काकाची रिक्षा. चल गुलाम शेठ कॉलेजला.
हवा खूप सुटलेली आहे. हवा याच्या भेनची याच्या.
एसी लाव ना रे, एसी लाव.
हे मी टायर भरलंय ना माहिती आहे का? खर्चिक काम.
एसी लाव ना.
काय?
एशी नाही मग इकडे चालू आहे.
मागं नाही सुरू होत.
माग देता ही घे पहिली मागे.
कर मजा.
माझ्या घर आता मी काय बोलतो, आपला काम साधं नाही. आता बुटा घ्यायला झालं नाही शेटला. खर्चिक काम आहे आपला, खर्चिक तसं आहे ना आपला खर्चिक काम. याला वाटत मारू का भावांनो मी? तुम्हाला काय वाटतं?
थांब थांब थांब, कुत्रा पुढं.
नको नको नको.
नको नको, ए अरे थांब, तुझ्या आईचा उंदीर तुझे.
उंदा तुझे. शिव कोण देत? कोण देत शिवा?
कोण नाही.
आपल्याला जमतच नाही.
ते बाप त्याला आपण घेतो.
आपण नाही कसं कोणचं शिव नाही देत आपण. आपण नाही दिसणार, मधोमध दिसलं पाहिजे मी मधोमध. बाकी अख्खा असा इंटेरियर दिसला पाहिजे गाडीचा, समजलं? इंटेरियर
अरे कसला इंटरव्ह्यू वॅगनरच आहे.
वॅगनर आहे.
मग कोण
लोकांना बाईकवर फिरतात लोक. तू का ना फिरताना परीक्षा आले हो.
रिक्षाला झाल्या? माणूस परिस्थितीनुसार बदलावं लागतं.
पैसे दिले ते रिक्षावाल्याने आणि दारू बघितली.
ए रिक्षा आलेली 20 रुपये घेतलं, मला वाटलं 10 रुपये गेल का.
भाव वाढली रिक्षाचा.
बरोबर तोंड बघून घेतलं.
त्या आला तवा जरा हरे शेठ थांबला कसं आहे.
पण त्या याला काय माहितीये तुला घेतला याला नेत होतो मुंबईला आता कपड्यांना. अरे ती शाकलतील डायरेक्ट आणि असं कपडे घालून आले हो. अरे ते याच्या बन हो घेणार बी नाही कपडे, पहिले दाखलतील
कपडे म्हणजे
बघ असा झेंडा आले हो.
कपडे बघून दाखलतील रे. तुला सांगता ना मी.
हो ना.
याला ट्रॅक बाकी आहे पाहिजे. स्पोर्ट.
खर्च आहे खर्च.
Sport sport.
आज ट्रॅक घ्याव, अँडर पॅन्टी घ्याव, सफेदवालीच घ्या. काय तुम्हाला कोणता कलर वाटतं अंडर पॅन्टीचा? मला कमेंट करून सांगा.
पोपटी. हिला ओव्हरटेक मार ना.
रस्ता हायवे यो समृद्धी महामार्ग उंबरलीचा,
उंबरली महामार्ग.
उंबरली महामार्ग. पण आवरो वर्षन रस्ता झाला पण टॉप झाला का बाकी त्या टेन्शन ना झाला आपल्या गाववाल्यांना.
टॉपचाच झाले.
आता आपल्याला ट्रॅफिक लागेल मान पडेल तर आपण डायरेक्ट मधल्या टाकू, मधल्या टाकली की तिथून तिथून निघू डायरेक्ट, काही टेन्शन नाही यार. <laughs> गावात भाभी चल काहीच म्हणा नका घ्यावा का तुम्ही बोलता ब्लॉग नाही बनवीस, पहिले हलकी मजा नाही.
बँडच करशील.
मग आता पहिले हलका वागायला लागले, मग मला असा वागायला लागेल. मग परत तुला आता जाऊ फॅन फॉलोईंग वाढले आपली 9,000 फॅन फॉलोईंग झाले, 9,500. तर ते नवीन आले आणि त्यांना असं वाटेल की जे आले असं टिंगल टवाली करतात. आणि जुन्यांना असं वाटतं की पहिले हलका नाही, आता जरा वेगळा झाला. वेगळा काहीच नाही झालो. हा प्रोफेशनॅलिटी जपायला लागतं. नाही परत तुम्ही मला अरे असं गावठी, पण गावठी खरी गोष्ट, गावठी तर गावठी जावा. गावठी खाण्यात मजा, बॉयलर नाही तुम्हाला सांगतो.
मामा चाल, एक बटनावर काच कुठतं आपल्या वॅगनरची, तुम्हाला माहिती आहे का झाल्यावर? हा ही कशी तर बघा आता, थांबा, पाणी घ्या माहिती, थांबा. हे बघ, हे बटन दाबला ना,
अरे खोल.
ब्रेक कर, ब्रेक थांबा, हे घ्या. एकच बटनावर लागा लागा दाबून ठेवायला लागतंय, खोलाला एकच बटन. बघा आता परत 100रातून 125% तुम्हाला दाखवत आता एक कुकार मनुष्य आपला हिरो असा हँडसम डॅशिंग हाय राजदादा काय
व्हिडिओ कॉल कर. ये मी त्यांचा
हा सांग सांग.
हे याला जा. तो बंद कॅमेरा.
हे बंद कर, बंद बंद.
आता आता गाडीचं काय इंजन खोलले.
इंजन खोले मोठा खर्च आहे मग.
नाही
हा मग खर्चिक काम आता.
कलेच पेट
कलश काय गेलं? चल मग मुंबईशी आव, चल बस बस ना. ए भाई अच्छा काम कर राज भाई, टॉपचा रिक्षा वाला है वो काटाई गाव में.
ए पाखरू येले. जा, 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 पाखरू.
चला गाईज, आपला कास येतो, असे भेटत राहतात आपल्याला. अरे इथे मोबाईल पकड ना, का गाडी चालवणार का मोबाईल करणार? गाडीचा आपल्या क्लच प्लेट गेलं वाटतं आता. याला आपली बात रे, एसी बीसी फुल मस्त चिल माही चालले, लोक बाईकवर आले, रेनकोट घालून या ना अंगात रेनकोट घ्या तर नको बोलतोय, रेनकोट कुठे घालून फिरायचं बोलतोय. यो मला बोलतो तापेल, यो पोऱ्याच्या जन्माला आले पण निवड बाई नव्हतं यायला पाहिजे, देवाने याला फुरसत मध्ये घडवलं. पण तो झाला ना, मला जरा वाटतं काय यो जरा डेंजर आहे. बघा कॉन्टॅक्ट करा याच्याशी, विचकून ठेवील तुम्हाला. भावांनो आता आम्ही थांबले चहा प्यायला. पहिले सारखा काय खाला पिला सगळा दाखवा दादा. लोकाला लागतं स्टारबक, आम्हाला लागतं चहा. वा बुवा इज्जत चहा. टिप्पी चेंबरला चहा प्यायला नक्की या. लय प्रमोशन केलं तर मी व्हायरल झाला मरीन लाईनला, तुझा बी झाला तर झाला. 1.5-2 लाख लोक आहे बघलेला. चला इज्जत वाडी. हा बोला. हा एक नंबर
चहा कसा होता इथं?
मामा चहा कसा होता चहा? हा पाहते बोलते तुम्हा CST 30 रुपये रिटर्न झाले, 15 रुपये CST ला झाला. आला बस.
यो गेला, यो गेला.
आपण कधी आले का ट्रेन?
मग काढते ना, दे ना, काढते ना तो काही गरज इथं तिघ तिघ.
दोन बी गाडी थांब जरा.
माझा एकट्याला काढता.
हे भरलं पैसे, पैसे भरलं.
किती आहे रिटर्न?
थांब मारणार.
हा एकत्र आम सांगायला एकत्र.
30 रुपये.
जय बाप्पा की. काहीच तिकीट काढले ना आम्ही, बिना तिकिटाचे प्रवास नाही करत ना. पब्लिक इथं आवडी कशी VIP आले ना, VIP आता इथे स्टेशनला. बॉडीगार्ड कुठं आपला? चल वंडार. ए इथे फुगे कोणाला चालले? मला तर गॅरंटी छाव्याला भेटा चालले तिच्या. मला तर खरंच वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. चष्मा कसा वाटतं सांगा, नाही तर लगेच आला. मामा मामा बघ, मामा दाखवतो बघा. ए मामाला, ए मामाला घेऊन दे. ए मामाला घे. इक्बाल भाई
ट्रेन आली, ट्रेन आली,
ट्रेन आलेली आहे. ट्रेन मध्ये आता आम्ही चढणार आहे. सगळी माणसं बाजूला कर, लेवल आपली.
करतो बघ आता कसा बघ, टोपी उलटी गेली.
ओके दादा, अरे इकडं अशी बघतो काढली माझ्याकडे.
जाम योजना
ए इथं चल, इथं चल. हुशार हुशार, यो लगेच डबा. हुशार, यो लेडीज डबा. हुशार हँडीकॅप. आता पला स्पेशल. यो चिंदी आहे, यो चिंदी डबा. चला चिंदी मध्ये सगळे होता. यो चिंदी डबा, चिंदी.
चिंदी नाहीये बघ.
अरे बरोबर आहे, चिंदीच आहे यो. अनारकली अनारकली डिस्करी सुपर हिट गाणा माहिती आहे का? अनारकली डिस्को चली असा बोलतच सुटला पाहिजे. केतनदा चालले कुठेतरी. यो बघ केसा बघ, हे गर्दीन खलास बुक्का होणार आज. वाट लावून टाकू आज, वाट लावला करू निकाल यास करा करा कू. अभी भी ट्रेन मध्ये या कभी भी वाटोला आला. सरकारी नोकरी पाहिजे तुम्हाला. मरेल नवरा इथं पोरीचा येऊ येऊन वासानच. हे बघ डिंपल आले बघ कसं नाही ला तीन तीन गेला ना वाटतं कुठं बऱ्याच दिस चेहरा बिरा साफ करायला. त्याचं बी विचारायचं हाल झाले आणि माझं बी हाल झाले. काय करणार मामा बघतो की चालले की याची शूटिंग. धर्मा टू पिक्चर येणार आहे, त्याची शूटिंग चालू आहे. ह्यो बी बघते 32 या. केतनदा, ए केतनदा, काय दादा मुंबईला भेटतो डायरेक्ट तुम्हाला. मुंबई मुंबई आपली आपली आहे. इथे आवाज आपलाच असला पाहिजे. चला लास मारू. वा क करू हे असं पोरा पोरी घेऊन येतात ना आम्ही बघ या क हा
घरचे फोन येत.
या बघ आला म्हणून तर. ए मच्छी अरे की चल मास्क काढा. मी बोलता आलेलो आहे आता. पण मनानं शपथ रे मनानं माझं काही व्हायचा वाटा नाही. या अशी जर पोरा घेऊन आली पोरी कालपाटी. प्रॉपर दाखव, प्रॉपर प्रॉपर पाणी बिनी फ्लश केला ना?
मग 100% ना.
हा, प्रॉपर काम झालं पाहिजे. गर्दी बघा, जवळ स्टेशनला गर्दी नाही तरी बाथरूमला गर्दी आहे. बाथरूम क्लीन अँड क्लीन आहे. चला आता माझी पण मी पण डराम खाली करून घेतो. फ्लॅश करायला विसरू नका, फ्लॅश करू करना न भुले. त्याला सेम वाटतं रे तू इथला. ब्लॉग खूप मोठा आहे गाईस, पण मुंबईला येऊन सिनेमॅटिक नाही दाखवलं ना तर काहीच मतलब नाही. आता सिनेमॅटिक चेक करा कसं करतो. मुंबई मेरी जान ये. वाला घे आलो काय रा ये घे तू घे. गाईस बघा ट्रॅक बिक भारी आहेत.
नायकी घातले इथे मी.
हा
नमा
मी बरोबर आले तुमच्या.
बघत कोण होता? आम्ही का तू?
तुम्हाला बघित होते मी.
ठीक आहे. आता गाईस बघा बरोबर आले, हे रेकॉर्डिंग बार बार टाकीन, बरोबर आल्या तुमच्या. पण ट्रॅक भारी आहे बाई.
हा ॲडिडास.
ॲडिडास. ए पण कपडा जाड बघ ना, चांगला कलर आहे का बघ.
देते का तुला?
घेता इथं एक नंबर वाटतं कलर. इथे घ्यायची का एक एक? नको, भारी आहे. गाईज बघा आता कुठं आले आम्ही, कुठल्या बाजारला जाऊ ना कसं जाऊ काय माहित नाही, पण सगळ्याकडे जाऊ ना. चला तुम्हाला दाखवलं नंतर, आता पहिले वस्तू घेऊन दे. हे पोरींसाठी क्रॉक्सची चप्पल भारी आहे. मला बोलतं काहीच नाही घ्यायचा, तुला काही नाही घ्यायचा.
अरे बघू बरं तुम्हाला तिकडे फिरायला झाला का एकच सांगा.
<laughs> मौजे भारी आहे. घेऊन देणारच का तू? तू घेऊन देणार काय?
अरे तुम्हाला मी शोध करून देत आहो.
तिथं अंडर पॅन्टी बघतो, थांबा आता.
हे देखो ट्रॅक.
गाईस तर आता इथे ट्रॅक घेतोय. ट्रॅक बघा एक नंबर वाटते ना. ही आपल्या इथं कमीत कमी 700ला आणि इथे कितीला माहिती आहे? 500 बोलला, 400ला बार्गेनिंग केलं. 400 रुपयांवर घेऊन टाकतो. आणि कशी ट्रॅक बाहेर गेल्यानंतर वाटते ॲडिडासची एम्ब्रॉयडरी पण एक नंबर आहे. इज्जत है.
हे सेम आहे.
टेस्टिंग चालू झालेली आहे गाईज. याला कपडे नाही घ्यायचे तर आमच्या वाटणी टेस्टिंग कर. केसा कशी काही सुदर्शन असेल तर सांगा. हा हा बघ, ह्यो टी शर्ट लांडा बोलायला लागला की कशी.
आला लांडा होता रे.
आ आ
तारीख नाही.
काहीच तुम्ही ती ट्रॅक बघितली असेल, ती एक ट्रॅक आणि आणखीन एक आम्ही ट्रॅक घेतली, पण ती मी दाखवायला विसरलो. एकदम नाद तुला ट्रॅक घेतल्यात, माग घेतल्या, कारण की ट्रॅक कितीला पडली माहिती? कॉस्टली एक 400ला पडली आणि एक थोडी कॉस्टली पडली आम्हाला की 500 रुपयाला पडली. पण आपल्या कम्पॅरिझनमध्ये आपल्या इकडे 700-800ला ती ट्रॅक आम्ही भाव काढलेला, म्हणून इथं आलो. इथं बरोबर होती, म्हणजे 500 नथिंग, काही जास्ती वाटलं नाही. आता थोडंसं आणखीन ॲपेक्समध्ये जाऊन शॉपिंग करतो, म्हणजे टेन्शन नाही. ब्लॉग बनवायचं काम काय माहिती, आम्ही एन्जॉय मधून. आता कसं रुटीन चालू करून दे बरं, पब्लिकला सांगून दे का आपले ब्लॉग येणार आहेत, तयार राहा. कारण की पहिले ब्लॉग टाकला की 1000 म्हणजे नो पॉसिबल होते, सहजच जायचं आपलं एक व्ह्यूज. पण आता सध्या 1000 पण नाही जात, कारण की चॅनल बंद असल्यामुळे नोटिफिकेशन जात नाही. म्हणून बरं आता टाकत घेता, म्हणजे नोटिफिकेशन पण होऊन घेतील आणि तुम्हाला सुद्धा माहीत पडेल. चला, 200 ला का खरं नाही? 200 वाला घ्यायला निघलंय.
ये इथे आहे बघ, तुला बरोबर आहे का ह्यो?
तुला घ्यायचं म्हणजे मला घे ना रे, काय लाजतंय, दाखवतो लोकांना.
मला काला.
200 ला घे ना. आता आम्ही एक म्हणजे मार्केटमध्ये घुसलो आणि तिथून एक जण आला, मनुष्य, एक पोरगा होता, तो काय, भैया सुनो ना, भैया सुनो ना, भैया सुनो ना. तिसऱ्यांदा बोलले नयन धावत सुटला. समोरच्या एक आला इंग्लिश, त्याच्या आईच्या होता ना गावात, त्याच्यात आम्ही घाबरलेलो म्हणून पळालो. बोलतो वॉटर ड्रुईंग. त्याला आता काय म्हणणार बोलायचं बरं तुझ्या बना महाराष्ट्र तुम्ही इंग्लिश बोलता आमच्याशी वर्षा. तिल बघला, तिल बघला तुम्ही?
हा,
कुठं होता तिल बघला का? बा चा आता आलो छाती पुरली यार, पिलती म्हणजे लुटील बरं.
तो काला आलता का त्यांनी पिलती चांगली.
तिच्या आईच्या गावान कानान वाले आहेत, बाकी काही नाही. मोबाईल काय भेटून जातं कधी ना कधी, पण कानातल्या वाल्या आवरे मागाचा सोना माग किती आले नाही का बाई? 1 लाख रुपये तोला आले. चला गाईज, बरीच शॉपिंग झाली, घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आम्ही कसं घेतले. गाईज लोक बलाम येतात इथं. अरे थांब बाई, अरे बाई थांबीत नाही यायच्या गावाने बाईच्या. गाईज अरे बाबा डोलं शेकवायला भेटतील वाटतं आज. सिग्नल सुटला आणि हा उरू बिरूच्या गाव. गाईज चुकून लोक प्लॅन करून येतात, आम्ही चुकून मरीन लाईन लागलो, आम्ही हरवलो गाईज, मरीन लाईनला हरवलो. बोला काय बोलणार ना काय करणार. आता इथं बघ दाखव तुम्हाला बाबा बाबा इथं आवऱ्या पोरा पोरी आहेत ना, काय सांगू जिंदगी माय बघायला ना आमच्या आम्हाला गाव भेटणार बी नाही. तुमच्या कुठे गेला डोळे शिकवीतच असेल आता. बघा त्याच्या लक्ष देतो ना मी गपचूप नाही ना तर मला कुठे याच्या आयला या काले दिसत बी नाही या कालोखान आणि तेच काला नाही या कालोखान दिसल तर गवसल का अरे द्यावा. थांबा त्याला बघता मी, आम्हाला गवसत नाही आता आम्ही त्याला गवसतो, तुम्हाला दिसले. आता बघा कसा बघा असेल. येवा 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 कसा बघतो बघ, कसं बघतो बघ. पोरी बघतो बघ.
अकबर के लिए उधर देख रहे हैं.
हा,
अरे चल, तुला वाटलं, तुला वाटलं मी बघला नाही का?
डोले डोले शेकून घे, डोले शेकून घे.
तुला कवाच बघला. डोलो की चाको इकडे, डोलो चाको, चल.
बाबा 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 बाबा, यो खजाना खजाना, मुंबईचा हरवलेला खजाना. बाबा बाबा. आ, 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 आ. अगो बाई. चल बस मध्ये, एसी बस मध्ये जाऊ चल. आईच्या गावान.
ए इत्या इकडे काय बसेल घालून गेलं.
ते ऐक रे, तुझ्या आईला दिसणार नाही का लोकांना, ते करतील पोरी तुला.
चला.
आ आ
टाकल्या तर व्यापारल्या त्यांचं कर्म.
क्या बी आहे ट्रॅक टी शर्ट कोण बघणार काय तर आम्हाला तुम्हीच सांगा. या अवतार बघा, या आईला याला बघून तर बस इथं थांब, टोपी खोलली दे रे त्याला, टोपी दे.
कोणला थांब इथे बस, खाली बस.
चला ए चला घरी निघू, घरी जायची गोळी घ्याव.
खाली बसते इथे 2 मिनिटं.
चला
ये बसतोय इथे.
बसा मग, बसा. जागा नाही ठेवली या लोकाई, या लोकाई जागा.
उठतो ये ना तिथे जाऊन गोंगर घालू आपा बुट्टी.
आ आ आता हा नयननी चड्डी घेतली आणि तीन त्यातलं एक चड्डी जो इथे सोडतोय हे बघ. आणि या नयन गपचूप चोरी होता तर नयननी बघला,
इथे बघता. घे बाबा, माझं तिकीट बघत होतो.
नयन
अरे तुझी चड्डी मी कला, तुझी चड्डी होई का झाली?
चोरी होता पकडला.
माझी साईज मोठी आहे, तुझी साईज बारकी आहे. ना ना ना, ठेव किशन, ठेव
त्यांना ठेवायची भारी आहे.
ठेव ठेव किशन, ठेव.
चोर चोर
हो चोर, तुझ्या आईचा चोर. तू चड्डी चोर त्याची, त्या भल्याची बिचारी चड्डी चोर.
जमते ग.
गप्पा नाही कर ना मग.
ना बाजूला.
माणसं इथं चल चल, तुझ्या आईच्या गाणी चल चल चल. नाटक करतोय.
मोये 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 मोये, यो कपडे घ्यायला नव्हता गेला, घेतलं 200 मोय मोये.
हो, यांच्या मुलं 3000 रुपये मग नुसतं कापलं माझं.
आमच्या मुलं मग ते आम्हाला घेतले, तू घालणारच नाहीये ते कपडे, नाही घालणार तू.
कोणला? मला घ्यायचंच नव्हतं, आलो तर बरं घेऊ दे.
मोय मोय मोये मोये.
पाहुणला.
याला कपडे काढला बॅगेतले यांनी.
अरे कपडे काढली ना तेव्हा मला बघावलं नाही एक बार की चल नाही जाऊ दे. पण आर्याने काय काढलं ते आता मला समजलं. चोरी चाल माझ्या बी लोटत आणि त्या तुटप्याची चटणी चोरली आणि.
बाय बाय गाय. आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला घरी गेल्यानंतर कपडे दाखवतो कसे आहेत.